Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा तालुक्यात विकासाची संधी हवी, शेलार यांची आक्रमक भूमिका. एमआयडीसी, पाणी, रस्त्यांचे प्रश्न सोडवणार, शेलार यांचं आश्वासन. गेल्या तीस चाळीस वर्षापासून रस्ते, वीज, कुकडी आणि घोडविसापूर धरणाचं पाणी, साखळी योजना, एमआयडीसी, टिंभे माणिकडोह बोगदा असे प्रश्न तसेच आहेत. या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याची संधी एकदाच मिळावी, असं आवाहन अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा येथे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना केले. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज यांना शेरा अर्पण करत बाबा महाराज चाळक यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शेलार म्हणाले, मला एकदा आमदारकीची संधी मिळाल्यास तालुक्याचे प्रश्न सोडवून श्रीगोंद्यात सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष एम डी शिंदे होते. या प्रसंगी शिवसेना उपनेते साजन पाचपुते म्हणाले, काष्टीची लढाई फक्त अण्णासाहेब शेलार यांच्यामुळे जिंकली आहे. भविष्यात ऋषिकेश शेलार आणि मला एकत्र राजकारण करायचं आहे. ज्यावेळी ऋषिकेशला माझी गरज लागेल, त्याच्या पाठीमागं भाऊ म्हणून खंबीरपणे उभा राहणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ यांनी विधान केलं की गेल्या चाळीस वर्षात आमदार असतानाही रस्ते, वीज, पाणी, टिंभे माणिकडोह बोगदा, साखळा योजना, एम I D C प्रश्न अद्याप तसेच आहे. मग आतापर्यंत काय केलं, असा सवाल त्यांनी आमदार पाचपुते यांचा नामोल्लेख टाळत विचारला. बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार म्हणाले, बऱ्याच दिवसापासून कार्यकर्त्यांची मागणी होती की श्रीगोंद्यात जनसंपर्क कार्यालय सुरू करावं. बेलवंडीत येणं सर्वांना शक्य होत नाही. आम्ही तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या सेवेत आहोत. कुठल्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढायची असून कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं. या कार्यक्रमात संदीप खेडकर, साहेबराव रासकर, शरद जमदाडे, सुभाष काळाने, वामन बधे, संतोष रोडे, कांतीलाल कोकाटे आणि आसिफ शेख यांनी आपली मनोगत व्यक्त केली.